फार मोठी दुःखद घटना आमच्या डोळ्यासमोर, आमच्यासमोर वाढलेल्या मुलांची झालेली आहे. रशियामध्ये शिकायला गेलेले झिया आणि झिशान हे दोघं विद्यार्थी वोल्कान नदीच्या किनारावरती उभे असताना त्या ठिकाणी ही घटना घडलेली. आज फार वाईट वाटतं, एकाच परिवारातले एकाचा मुलगा आणि त्याच्याच बहिणीची मुलगी, आमच्या मित्राच्याच बहिणीची मुलगी त्या ठिकाणी शिकत असताना ही घटना झाली. ज्यावेळेला विद्यार्थी परदेशामध्ये अशा पद्धतीचं शिक्षण घेतात आणि ही दुर्घटना ज्यावेळी होते, त्याचा अनुभव आम्हाला ज्या पद्धतीने मिळाला, त्यासाठी फार दक्षता घेऊन परदेशामध्ये मुलांना पाठवलं पाहिजे आणि त्या ठिकाणी प्रामुख्याने अशी घटना झाल्यानंतर पाठपुरावा करण्याकरता कोणीतरी जवळचा असला पाहिजे. आज या डेड बॉडीज भारतापर्यंत पोहोचवण्याकरता अथक परि परिश्रम घ्यावे लागले. राज्य सरकारच्या माध्यमातून, केंद्रामधला अनुभव असल्यामुळे प्रफुल्लभाई पटेल यांच्या सहकार्याने, तिथल्या ॲम्बेसरीने घेतलेले कष्ट आणि आपल्या जिल्ह्यातल्या जिल्हाधिकाऱ्यांचा सातत्याने असलेला संपर्क, या सगळ्या गोष्टींमुळे आज ही डेड बॉडीज आज या ठिकाणी आलेली आहे. मी अमळनेरचा आमदार या नात्याने, राज्याचा मंत्री या नात्याने त्या दोघांच्या आत्म्याला चिरशांती लाभो अशी परमेश्वराला प्रार्थना करतो.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.